केव्हा साहेब आमच्याशी बोलतात तेव्हा त्यांचं म्हणणं असतं की अरे किती आले किती गेले, पण माझा हा जो सैनिक आहे, महाराष्ट्र सैनिक आहे, हा ही माझी खऱ्या अर्थाने कवच कुंडल आहेत, माझी शक्ती आहे आणि ती शक्ती जोपर्यंत माझ्यासोबत आहे तोपर्यंत मी कधीही लढाईला सज्ज आहे, हा त्यांचा विश्वास होता. आणि म्हणून दोन दिवसापूर्वी ठरवलं की आपल्याला हा मेळावा घ्यायचा आहे, हा मेळावा घ्यायचा आहे. आम्हाला शंका होती की दोन दिवस आहेत, दोन दिवसावरती दिवाळी सुरू आहे आणि या दिवाळीमध्ये आपण लोक याल का, येणार का? परंतु आपण सर्व बाजूला ठेवून या ठिकाणी राहिला. तुम्ही आपल्याला मगाशी धन्यवाद दिलेले आहेत. मला तुम्हाला एवढंच सांगायचं आहे की आपण लढाईला सज्ज झालेलो आहोत. ही सर्व माणसं आम्ही पैसे देऊन आणलेली माणसं नाही, ही आमची माणसं पक्ष प्रमुखांवरती, पक्षावरती प्रेम करणारी लोक आहेत आणि ती सगळी या ठिकाणी जमलेली आहेत. आणि म्हणून आता आपल्याला काम करायचं आहे. बूथ माझा, मतदार माझा आणि विजय सुद्धा माझाच, अशा प्रकारचं काम आपल्याला जमिनीवर उतरून करायचं आहे. आणि म्हणून आपण लढाईला सज्ज झालेलो आहात. मला एक छावा पिक्चर आपण पाहिलाच असेल, त्या छावा पिक्चर मधला कवी कलशचा एक डायलॉग मला आठवतो. त्याचे दोन आहेत, तर मी एकच बोलतो. म्हणजे आपण मनाने सज्ज झालेला आहात, लढाईला सज्ज झालेला आहात. आणि म्हणून कवी कलश बोलतो, ज्या वेळेला छत्रपती संभाजी महाराजांना साखरदंडामध्ये बांधून ठेवलेलं असतं त्यावेळेला ते म्हणतात की मन की जीते मन के जीते जीत है, मन के हारे हार है. मन के जीते जीत है, मन के हारे हार है. आज भी मेरा राजा सब पे भारी है, आज भी मेरे राजा सब पे भारी है. आणि म्हणून माझी तुम्हाला विनंती आहे, की आता तुम्ही ज्यावेळेला इथून जाल त्याला साहेब काही मार्गदर्शन तुम्हाला करणार आहेत. ते मार्गदर्शन घेऊन गेल्यानंतर आपल्याला तात्काळ लढाईमध्ये उतरायचं आहे आणि लढाईला उतरून पूर्णपणे जे काम दिलेलं आहे ते आपल्याला चोखपणे बजवायचं आहे. मला खात्री आहे की तुम्ही ते काम अत्यंत चोखपणे बजवाल आणि पक्षाला विजय करून द्याल. मी मागे असं लिहिलं होतं, तुम्हाला आठवत असेल की दोन पक्ष एकत्र आले तर एक अधिक एक अधिक दोन होतात, पण दोन ठाकरे एक आले तर एक अधिक एक मिळून अकरा होतात. आणि आता ती परिस्थिती निर्माण झालेली आहे. आणि म्हणून तुम्हाला सगळ्यांना मनापासून मनापासून मी शुभेच्छा देतो आणि आपण जाताना विचार घेऊन जाल आणि आपला हा जो काही झेंडा आहे तो डौलाने फडकवाल एवढी अपेक्षा बाळगतो. तुम्हाला सगळ्यांना मनापासून मनापासून खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.